माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. मी सुप्रिया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. नेहमीच आपल्या ब्लॉगची सुरुवात एखाद्या रेसिपीपासून, किचनपासून किंवा एखाद्या कामापासून होत असते. तसंच बघा मैत्रिणींनो, आज मी टेरेसवर आलेली आहे आणि आज आहोंनी आणि मी दोघांनी ठरवलेलं आहे की आज पिण्याच्या पाण्याची टाकी स्वच्छ करायची. तर आय आमची जी ही पिण्याच्या पाण्याची टाकी आहे ती पाचशे लिटरची आहे. मी जेव्हा यूट्यूबला सुरुवात केली होती, यूट्यूब चॅनल नवीन उघडलं होतं, तेव्हासुद्धा मी टाकी स्वच्छ करण्याचा एक जो व्हिडिओ आहे तो शेअर केला होता. पण एडिटिंग एवढं व्यवस्थित येत नव्हतं, त्यामुळे तो व्हिडिओ काही एवढा व्यवस्थित नाही आहे. पण त्यावर त्यामध्ये ना की संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे की पिण्याच्या पाणी पाण्याची टाकी कशी असायला हवी, काय टिप्स आपण फॉलो केल्या पाहिजे, कुठलं औषध टाकलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर असो बघा, आत्ता ना मी काय केलेलं आहे, महिन्यातून एकदा जसा वेळ मिळेल तसा आम्ही ही टाकी स्वच्छ करत असतो. तर पाणी थोडंसं तळाशी आहे ना, तर भरपूर अशी धूळ साठलेली असते किंवा पाण्याचा गाळ जो आहे ना तो गाळ साठलेला असतो. तर तो सगळा आधी स्वच्छ एका बादलीमध्ये भरून घेतो आणि ते सगळं पाणी खाली करतो आणि पुन्हा एकदा नवीन स्वच्छ बा पाणी घेऊन त्या पाण्याने पुन्हा एकदा ही टाकी आतनं धुवून काढतो. आणि किचनचं आपलं जे कापड आहे तर किचन टॉवेलने ना आतून संपूर्ण जी टाकी आहे ती स्वच्छ धुवून घेतो, पुसून घेतो. बघा अशा पद्धतीनं टाकी पुसून घेतलेली आहे. जेव्हा मी आतमध्ये उतरले ना तेव्हा भरपूर धूळ आणि गाळ साठला होता. आता पूर्णपणे ही टाकी स्वच्छ झालेली आहे. तर पहा, आम्ही काय करतो, ही आम्ही फिल्टर जे होतं ना आमचं ते आधी होतं, पण आता आमचं फिल्टर बिघडलेलं आहे, त्यामुळं आम्ही डायरेक्ट ह्या टाकीतलं पाणी पितो. गाळून एका माठामध्ये किंवा हंड्यामध्ये मी ते पाणी भरणार आहे. उन्हाळ्यात भरते नेहमी आणि आता तरी नाही भरत, आता डायरेक्ट नळाचं पितो, कारण टाकी ही नेहमी आमची स्वच्छच असते. आपण जेव्हा फिल्टरचे पाणी पितो तेव्हा मला तरी असं वाटतं की त्या पाण्यामध्ये जे घटक आहेत, जे मिनरल्स आहे, जेव्हा क्षार जेव्हा कमी होतात त्या पाण्यातले तेव्हा ते सुद्धा घटक कमी होत असावेत आणि आपल्या शरीराला जे काही हवं आहे पाण्यातून ते मिळत नाही असं माझा समज आहे. पण मला तरी असं वाटतं बऱ्यापैकी आम्हाला बिना प फिल्टरचं पाणी ना सूट होतं, कुठलेच आजार नाही, काही नाही काही नाही. कारण आमचं जे नगरपालिकेचं जे पाणी आहे ग्रामपंचायतीचं ते खरंच मस्त आणि चांगलं आहे. त्यामुळं मला तरी आठवत नाही की पाण्यामुळं आम्हाला कुठले आजार झालेले आहेत. तर असो, इतकं स्वच्छ आमचं पाणी आहे आणि हे काम आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकदा तरी करावं लागतं. आठवड्यातनं नाही पण महिन्यातनं एकदा करावंच लागतं.
आता किती वाजले असतील? साडे अकरा तरी वाजले असतील आता. आता इकडं बघा, साडीवर असा खिस वाळत घातलेला आहे आईंनी, बटाट्याचा किस केलेला आहे. आणि ऊन इतकं आहे ना की असं डोळे उघडून बोलू पण शकत नाही. तर चला आता खाली जाऊया आणि मग तुमच्या आता ऊन बघा ना, सूर्य बघा असं चेहऱ्यावरच येतोय की नाही. असं इकडं इकडं तोंड करा बघू, तुम्ही बोला. तुम्ही म्हणताय डोळ्याला काय होते. हा आता बोला, आता बोला तुम्ही कॅमेऱ्यात बघा ना, आता बोला.
हा बघतोय की.
कुठं दिसतात का तुमचे डोळे?
तर पाण्याची टाकी वगैरे धुवून आल्यानंतर जेवणं वगैरे झालेली आहे. आणि आता पहा, हे तुम्हाला मी ड्रेस दाखवते आहे. तर हे बाळाचे जे ड्रेस आहेत, एक पाच सहा ड्रेस आहेत, तर ते छान डेटॉलमध्ये धुवून स्वच्छ केलेले आहे आणि छान कडक उन्हाला वाळवलेले आहे. तर असं केल्यानं काय होतं, जंतुसंसर्ग होत नाही. मस्त असे कपडे वाळवलेले आहेत. आता बघा, वापरलेले जे कपडे आहेत ना मऊसूत, तेच बाळाला वापरायचे असतात. नवे कोरे जे कपडे आहेत ना त्यांनी रॅशेस वगैरे उठण्याची शक्यता असते, त्यामुळं वाप वापरून मऊ झालेले जे कपडे आहेत ना तेच बाळाला वापरायचे असतात. त्यामुळं मी हे कपडे धुतलेले आहे. आणि बघा, ब्लॅक कलरचं आतमध्ये तुम्हाला कापड दिसतंय ना, ते गाऊनचं कापड आहे. आणि जो हे चौकोनी दिसतंय ते एक ब्लाऊज पीस आहे. तर ह्याचं मी दुपटं शिवलेलं आहे दुपारच्या वेळेमध्ये. तर आता हे जे सगळे कपडे आहेत ना आज बाळाला डिस्चार्ज देणार आहेत, त्यामुळं हे कपडे मी आता हॉस्पिटलला द्यायला जाणार आहे. येताना आम्हाला रस्त्यात शेवपुरी दिसली आणि बरेच दिवस झालं मी शेवपुरी खाल्ली नव्हती. शेवपुरी खाऊन घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यानंतर बघते तर जिकडे तिकडे पसाराच पसारा. मुलांना घरी ठेवून गेले होते, त्यामुळं मुलांनी सगळीकडे असा पसारा घातला होता. आणि आता वाजलेले होते संध्याकाळचे साडेचार, पावणे पाच वाजता आम्ही आलेलो. तर हे सगळा पसारा इकडे कपडे आणि काय काय खेळणी, कप, ही जे आहे मेजरमेंट कप, देवा खेळत असतो ह्या कपांनी. आणि पुढे बघा इथे टी व्ही काउंटरला तुम्हाला भरपूर असा पसारा दिसत असेल, टिफिन वगैरे, तांब्या, पाणी पिलेला, रिमोट, मोबाईल सगळे जिकडे तिकडे फेकलंच होतं सगळं. तर किचनमध्ये गेल्यानंतर तर काय डबल धक्का, कारण चहा वगैरे पिऊन सगळे भांडी वगैरे तसेच पडले होते. तर म्हटलं चला आता हे सगळं आधी पटापट आवरून घेऊया. बाहेर आल्यानंतर सुरुवात आपण बाहेर बाहेर पॅसेजपासून केलेली आहे. पटकन खुर्च्या आहेत त्या आतमध्ये ठेवल्या, झाडझटक केली, पाय पुसणे आणि सगळा पॅसेज जो आहे तो स्वच्छ लोटून घेतला. पॅसेज लोटून घेतल्यानंतर देवा बघा इथे आलेला आहे आणि आता त्याची गडबड चाललेली आहे. आई मला चहा बिस्किट खायचं आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळची वेळ झाली ना की आम्हाला चहा बिस्किटची तलफ होतेच होते, कारण जेवणंसुद्धा आमचे लवकर होतात आणि आधीमध्ये काही खात नाही. फ्रूट वगैरे खाल्लं तर खाल्लं मुलांनी, नाहीतर इतर वरचं कुरकुरे वगैरे खात असतात, पण त्यांनी काही पोट भरत नाही. त्यामुळं मग संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा लवकर करावा असं वाटतं. आणि चहा बिस्किट जरा दिलं ना मुलांना म्हणजे मग तेवढाच आधार असतो पोटाला.
पॅसेज लोटून झाडून घेतल्यानंतर पुन्हा वस्तू पॅसेजमधल्या जिथं आहे तिथं ठेवल्या ना, म्हणजे मग ते अगदी दिसायला छा छान दिसतं. तर बघा, एक खुर्ची या साईडला आणि एक खुर्ची या साईडला ठेवलेली आहे आणि इकडच्या खुर्चीवर बसल्यानंतर असा व्ह्यू दिसतो घरासमोरचा. चहा घेत निवांत असं बसावं संध्याकाळचं असं वाटतं आणि खूप प्रसन्न आणि शांत वाटतं. संध्याकाळची लक्ष्मी सर्वात आधी दारातूनच घरात प्रवेश करत असते, त्यामुळं सर्वात आधी मी अंगणातलं स्वच्छ करून घेते, म्हणजे पॅसेज वगैरे स्वच्छ करून घेते आणि मगच घरातलं आवरायला जाते. तर रोज सकाळ संध्याकाळ पॅसेजमधलं अंगणातलं लोटणं गरजेचं आहे. आता जसं जसं तिळातिळानं दिवस वाढत जाईल आणि दिवस मोठा होत जाईल तसा संध्याकाळचं सुद्धा सडा रांगोळी केली पाहिजे. बऱ्यापैकी आता इकडची थंडी जी आहे ती कमी झालेली आहे आणि दिवस बघा आता छान असा मावळत आलेला आहे. तर आता घरातलीच माझी आवराआवर चालू आहे. सोफ्याचे कवर वगैरे स्वच्छ झाडझटक करून नीट लावणं, टापटीप, म्हणजे सगळे जे आहेत फॅमिली मेंबर्स ते व्यवस्थित घरामध्ये वरती बसतील सोफ्यावर आणि बाकीचं जे काही काम आहे, जो काही पसारा आहे तो मी आवरून घेईन. सगळा जो पसारा आहे तो आवरलेला आहे. लोटण्याआधी मी काय करते, छोट्या मोठ्या ज्या वस्तू, खेळणी सगळे जे आहे ते जिथलं तिथं आधी आवरून ठेवते. टी व्ही काउंटरसुद्धा छान स्वच्छ करून ठेवलेला आहे आणि पुसून घेतलेला आहे ओल्या कापडाने. आणि सोफ्याची कवर अगदी टापटीप व्यवस्थित खोचून खाचून लावलेले आहे. आता फक्त लोटून झाडून करायचं आणि दिवाबत्ती करायची, एवढंच फक्त बाकी आहे. आल्याबरोबरच किचनसुद्धा आवरून भांडी वगैरे सगळे सिंकमध्ये गोळा करून ठेवलेली आहेत आणि किचन कट्टा स्वच्छ केलेला आहे. तर असं वाटतं की संध्याकाळचं हे जे सगळं घर आहे व्यवस्थित निदान आवरलेलं असावं, म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांना किंवा पाहुणे येऊ देत किंवा इतर कुणीही व्यक्ती आली घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला तर प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि जी येणारी संध्याकाळी जी येणारी पाहुणे किंवा एखादी व्यक्ती असू दे, कोणी येणार असेल तर खरंच तेच त्यांच्याच रूपामध्ये देव आपल्या घरी येत असतो. आता सगळं घर स्वच्छ आणि टापटीप झालेलं आहे. हातपाय तोंड धुतले, स्वतः फ्रेश झाले, चहा आणि टोस्ट खायला बसलेले आहे.
चहा टोस्ट खाऊन झाल्यानंतर दिवाबत्ती करणे, अंगणात दिवा लावणे हा नित्यनियम आहे. तुळशीपुढे दिवा लावून शुभं करोती म्हणणे, मला तरी असं वाटतं की तुळशीपुढे उभं राहून शुभं करोती म्हटल्याने माझी जी प्रार्थना आहे ती विष्णुदेवांपर्यंत पोहोचते. म्हणून मी नेहमी रोज तुळशीला दिवा लावताना शुभं करोती दारातच उभं राहून म्हणते. दारात मोकळं असं वारं सुटलेलं असतं आणि मला शांत प्रसन्न वाटतं. मनसुद्धा माझं अगदी समाधानी होतं आणि असं वाटतं की आयुष्यामध्ये खरंच खूप काही चांगल्या गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि आपण त्या करू शकतो. एक पॉझिटिव्हिटी मिळते. माझं दिवसभराचं हे जे रुटीन आहे, जसं थोडं थोडकं जमेल तसं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पहिल्यांदा आपलं चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर अंगणामध्ये दिवा लावल्यानंतर अंगणातला व्ह्यू जो आहे ना तो खूप बघण्यासारखा प्रसन्न पॉझिटिव्ह असतो आणि घरामध्ये जावंसंच वाटत नाही. तर हा मी तुम्हाला व्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करत आहे.